माजी खासदार नवनीत राणा यांच्या अडचणी आता वाढल्यात. आनंदराव अडसूळ curative petition दाखल करणार आहेत. राणा विरुद्ध अडसूळ वाद आता टोकाला गेलाय. आनंदराव अडसुळांना राज्यपाल पद न दिल्यानं ते नाराज असल्याचं कळतंय. त्यामुळे आता नवनीत राणा यांच्या अडचणी वाढलेल्या आहेत. आनंदराव अडसूळ हे curative petition दाखल करणार असल्याचं कळतंय.
शिवसेनेचे माजी खासदार आनंदराव अडसूळ यांना राज्यपाल जी पदाची जी आहे ती ऑफर दिली होती, मात्र ती ऑफर आता पाडली गेली नाही. त्यामुळं कुठेतरी आनंदराव अडसूळ जे आहे ते दुखावले गेलेले आहे आणि आता त्याच्यातूनच आता आनंदराव अडसूळ पुन्हा नवनीत राणा यांच्या विरोधात कोर्टामध्ये जाणार आहे.
कमिटमेंट एखाद्याने नाही पाळली तर त्याला चीड म्हणतो आपण. दुखवणं नाही आहे की आपण रडत बसलो आहे, मग आता काय करायचं. दुखवणं हा विषय वेगळा आणि चीड आहे ना, का असं नाही चीड, कारण त्याच्यासाठी मी त्याग केला आहे. 5 वर्ष मी राबलो आणि मला आता निवडून यायचं होतं. निवडून येण्याची 100% गॅरंटी होती. तर मनामध्ये आहे ना की माझ्या कुठे कुठे तुम्ही मला थांबवणार आहात. मंत्रिपद रोखलं गेलं, खासदारकीपासून रोखलं गेलं आणि आजही मला नुसती केवळ आश्वासनं दिली जात आहेत. तर ही खंत पण आहे आणि चीड पण आहे मनामध्ये. आपले अधिकार आपल्याला ज्यावेळेस जतन करायचे आहेत त्यावेळेला जे करावं लागेल ते माणूस करतो, ते मी करणार.
राणा विरुद्ध अडसूळ हा वाद पुन्हा maharashtra ला पाहायला मिळणार असल्याची प्रतिक्रिया अडसूळ यांनी दिली आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट सागर तायडे, समी अनिरुद्ध दवाडे, झी मीडिया, Amravati.
Zee 24 taas.